सासरा सून आणि पवार या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पुरोगामी महाराष्ट्रात सुनेसाठी सासऱ्याने मोकळं रान उपलब्ध करून देणं किंवा सुनेच्या पाठीमागं भक्कम उभं राहणं ही संस्कृती राहिली आहे. ही पुरोगामी महाराष्ट्राची संस्कृती राहिली, ही छत्रपती शिवरायांची संस्कृती राहिली आहे. म्हणूनच आपल्या मित्राची मुलगी सून म्हणून घरात आणणाऱ्या शिवरायांनी आपल्या सुनेलाही मुलीसारखंच वागवलं हे विसरून चालणार नाही. ही छत्रपती शिवरायांची संस्कृती आहे की सुनेला आपल्या घरातल्यासारखं वागवणं आणि तिला आपल्या लेकीसारखी वागणूक देऊन तिचा सन्मान करणं. अगदी जुनी संस्कृती आहे, अगदी पुरातन काळापासून चालत आलेली ही संस्कृती आहे. आणि त्या संस्कृतीचा महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस पाईक आहे. माझ्या काही लोकांचे वैचारिक विरोध आहेत, पण त्यांनी घेतलेल्या भूमिकांचं देखील मला मनपूर्वक स्वागत करावं वाटतं. काँग्रेसचे खूप मोठे नेते, देशाचे गृहमंत्री राहिलेले आणि पंजाबचे राज्यपाल राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर, चाकूरकरांच्या सुनबाईंनी चाकूरकरांच्या घराण्यातील काँग्रेसच्या परंपरेला सोडून भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात चाकूरकरांच्या नंतर चाकूरकरांच्या घरातून कोणीतरी राजकारणात असलं पाहिजे अशी चाकूरकरांच्या समर्थकांची भावना. त्याला मी जनभावना वगैरे असला काही शब्द देत नाही, कारण लिंगायत समाजाच्या मनामध्ये देखील अशा स्वरूपाची भावना होती की आपला नेता कोणता, मग जो स्थापित झालेला असतो त्यातून कोणीतरी यावं अशी एक स्वाभाविक भावना असते. आणि काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांच्याकडून चाकूरकरांच्याच राजकारणाला ब्रेक लावण्याचा प्रयत्न चालू होता. स्वतःला राष्ट्रीय समजणारे स्थानिक नेते म्हणजे अमित विलासराव देशमुख असतील किंवा धीरज विलासराव देशमुख असतील यांच्याकडून तो प्रयत्न चालू होता. कसंही करून लिंगायत नेतृत्व संपवायचं हा चंग बांधलेला. अशा वेळी नेतृत्व संपविण्यापेक्षा आपण भाजपात गेलं तर असा विचार अर्चना पाटील चाकूरकरांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला. कट्टर काँग्रेसी असलेले शिवराज पाटील चाकूरकर सुनेसोबत भाजपात आले नाहीत, येणारही नाहीत, तशी अपेक्षाही नाही, पण आपल्या सुनेला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की जाल तिथे यशस्वी व्हा, आपल्या राजकारणातली नैतिकता सोडू नका. सुनबाई काही बोलल्या की त्यांच्या विरोधातलं काही बोलणं ना चाकूरकरांनी केलं ना काँग्रेसचे सचिव असलेले त्यांचे पती शैलेश पाटील चाकूरकरांनी काही केलं. म्हणजे आपण आपल्या सुनेच्या विरोधात जायचं नाही, आशीर्वाद द्यायचा, ही चाकूरकरांची भूमिका.
त्यामुळं सून, सासरा आणि राजकारण हे चाकूरकरांच्या घरात अगदीच स्मूथली चालू आहे. दुसरे एक मोठे नेते आहेत एकनाथ खडसे. एकनाथ खडसे काही काळ भाजपवर नाराज झाले. त्यांचं वैर भांडण हे स्थानिक जळगावचे गिरीश महाजन यांच्याशी होतं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी होतं. ते टोकाला गेलं, ज्येष्ठतेचा मुद्दा आला, बाकी सगळे इगो आले आणि त्यातून खडसेंनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. प्रश्न आला, सुनबाई रक्षा खडसे मात्र भाजपत राहिल्या. रक्षा खडसेंची उमेदवारी भाजप कापणार अशी शक्यता असतानाही, म्हणजे चर्चा असतानाही भाजपनं त्यांची उमेदवारी रावेरमधून कापली नाही, त्यांना उमेदवारी दिली. आता एकनाथ खडसे सुद्धा भाजपमध्ये येऊन सुनबाईच्या मागे भक्कमपणे उभे राहत आहेत. म्हणजे परक्या घरातून आलेल्या रक्षा खडसे, मी माझं वाक्य नाही आहे, परक्याच्या घरातून आलेल्या रक्षा खडसे या खडसे एकनाथ खडसेंच्या साठी सुनबाई आहेत आणि सुनबाईच्या प्रतिष्ठेपायी एकनाथ खडसेंनी पक्षात परत येण्याचा निर्णय घेतला. हो, काय मोठं लागतं. आणि ज्या आपल्या घरातली ओरिजिनल खडसे, हे माझं वाक्य नाही हा, हे इकडंच आहे, ओरिजिनल खडसे असलेल्या रोहिणी खडसे मात्र आपल्या पित्यासोबत जाण्याचं नाव घेत नाहीयेत, त्या राष्ट्रवादीत राहत आहेत. म्हणजे लेक परक्याची झाली आणि सून आपली झाली. खडसेंनी सुनेकरता निर्णय घेतला. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातली सुनेला आपलं मानण्याची ही परंपरा. बर, महाराष्ट्रात हे एवढंच झालंय का? म्हणजे तुम्ही म्हणाल की खडसे आणि चाकूरकर यांचं उदाहरण देऊन तुम्ही लिंगायत आणि एक ओबीसी असं उदाहरण देताय आणि मग बाकीच्यांचं काय, असा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सांगतो, शिवाजीराव पाटील निलंगेकर असेच काँग्रेसचे एक मोठे नेते, मुख्यमंत्री होते. मागच्या काही वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, दुर्दैवी निधन झालं, वृद्धापकाळामुळे निधन झालं. त्या शिवाजीराव पाटील निलंगेकरांच्या सुनबाई शिवराज पाटील चाकूरकरांना पराभूत करून, म्हणजे लातूरच्या शेवटच्या निवडणुकीत खुल्या मतदारसंघाच्या दोन हजार चार सालच्या शिवा शिवराज पाटील चाकूरकरांना पराभूत करून खासदार झाल्या होत्या भारतीय जनता पक्षाकडून. आणि त्यावेळेला शिवाजीराव पाटील निलंगेकर हे त्या मत निलंगा मतदारसंघाचे आमदार होते, काँग्रेसचे होते. शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी आपल्या सुनबाईला विरोध होईल, त्रास होईल असं काहीच केलं नाही. उलट पक्षाच्या विरोधात जाऊन चाकूरकरांना कसं पराभूत करता येऊ शकेल यासाठी प्रयत्न केले. अहो, देशमुखांनी सुद्धा निलंगेकरांच्या सुनेसाठी मदत केली. एवढं सुनेचं महत्व, म्हणजे विलासराव देशमुखांनी त्यावेळी गोपीनाथ मुंडेंनी तर ते टाउन हॉलच्या मैदानावर खुलच करून टाकलं होतं की कोण कोण आम्हाला मदत केली शिवराज पाटील चाकूरकरांना पाडायला. म्हणजे आपल्या सुनबाईचा लोकसभेला विजय व्हावा यासाठी शिवाजीराव पाटील निलंगेकर सकारात्मक होते. मराठा समाजाच्या मध्ये ही सुनेला बळ देण्याची, सुनेला मोठं करण्याची परंपरा आहेच की. बाकी सोडावं, विलासराव देशमुखांच्या सुनबाई जेनेलिया चित्रपटात काम करतात ना, काय छान, म्हणजे मला आवडणारं गोड जोडपं आहे ते रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख. या जेनेलिया चित्रपटात काम करतात, त्यासोबत धीरज देशमुखांच्या पत्नी या एका चित्रपट फायनान्सरच्या कन्या आहेत, त्यांचा चित्रपटाशी जवळचा संबंध आहे. आणि अमित देशमुखांच्या पत्नी सुद्धा मालिकांच्या मधून काम केलेले आहेतच की. देशमुख सुद्धा आपल्या सुनेच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांना त्यांच्या क्षेत्रात आपली म्हणून काम करू दिलं. देशमुख आडनाव दिल्यावर सुद्धा काम करू दिलं. कौतुक आहे हो. ज्या गोष्टी कौतुकाच्या आहेत ना त्या कौतुकच करायला हव्यात, उगा कशावरही टीका करून जमत नसतं. म्हणजे देशमुख काय, निलंगेकर काय, चाकूरकर काय, खडसे काय, हे आपल्या सुनेसाठी भक्कमपणे उभे राहतात. पण सोनिया गांधींना विदेशीच्या मुद्द्यावर विरोध करून, म्हणजे तिथेही परकेपणाचा तिथेही परकेपणाचा मुद्दा आणलाय, या आपल्या नाहीत तिथेही परकेपणाचा मुद्दा आणत वेगळा पक्ष स्थापन करणारे, शिवरायांचा वारसा सांगणारे शरद पवार मात्र आपल्या सुनेला परक म्हणतात, डुप्लिकेट म्हणतात, बाहेरून आलेली म्हणतात आणि विरोध करतात. हे मात्र खास आहे हा, हे मात्र खास आहे. म्हणजे सून ही दुसरी बाहेरची असते, ओरिजिनल नसते, हे पवारांचं विधान समस्त सुनांवर अन्याय करणार तर आहेच आहे, पण शिवरायांचा वारसा मोडणार सुद्धा आहे. अहो, निवडणुका आल्या की पवारांच्या घरातल्या सगळ्याच महिला प्रचाराच्या निमित्ताने मैदानात उतरतात, यात सगळं काही आलं. म्हणजे उद्या कदाचित उद्या कदाचित अजित पवारांच्या मातोश्रींना मैदानात उतरवून सांगितलं जाईल की अजित चुकलाय, अशी स्थिती आली तरीही मग ती सूनच ना, अजित पवारांच्या मातोश्री म्हणजे अनंतराव पवारांच्या पत्नी याही सूनच ना, त्यांना सुद्धा मैदानात उतरवायचं कमी करणार नाहीत आणि निवडणुकीचं वातावरण बदलण्याचा प्रयत्न करतील. हे धोरण पवारांचं आहे. म्हणून निवडणुका, सुना आणि सासरे या या सगळ्या सासऱ्यांचा विचार नक्कीच करायला पाहिजे. तरी बरं आहे, निवडणूक आता मॉडिफाईड झाली आहे, मोडिफाईड झाली आहे, मॉडिफाईड नाही मोडिफाईड झाली आहे. आणि हे मोडिफाईड होणं मोदींच्या मुळे घडलंय.
झाडून सगळ्यांचे मूळ स्वभाव बाहेर येऊ लागलेत याला विसरून चालणार नाही. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सुनेच्या मागे खंबीरपणे उभे राहा. नमस्कार.